बघू, तू जेवली ना? हा, रोटी त्याच्यावर छान दिसते ना इथे बघ.
हा.
तर अशी मी तयार झाली आहे. हा मी नवीन ड्रेस आहे तो आता तुम्हाला दाखवते. हा असा आहे. याची जर का लिंक असेल, मी खूप दिवसांपूर्वी घेतलाय, तर ज्याची लिंक माझ्याकडे असेल ना तर मी तुम्हाला नक्की शेअर करेल. आणि माझ्या झाडांना खूप दिवसां हे शेअर करेल.
तुझ्या फोनने नाही दिसत.
आणि आम्ही तुम्हाला फुलं दाखवते. या झाडाला ना, याला कशाची फुलं बोलतात हे मला माहीत नाहीये, जर तुम्हाला माहीत असेल ना तर थांब ना, नंतर दाखव.
खरं दिसला. पिलू.
हा दाखव. आज आम्ही पिल्लूला सोडून चाललोय, आम्ही बाहेर चाललोय ना पिल्लूला.
पिल्लू घरातच राहणार आहे, घरातच राहणार आहे पिल्लू, है ना बाबू?
तर आहे ना माझ्या या झाडाला खूप दिवसानंतर फुलं आली आहेत, मला खूप छान वाटतंय. आणि एवढं मोठं झालंय बघा हे झाड. आणि नवरात्रामध्ये याला खूप खूप फुलं येतात, म्हणजे आतापासूनच यायला लागले तेवढी छान. आणि या झाडाला ना काय बोलतात ते मला माहिती नाही, पण इतकी सुगंधित फुलं असतात, मला खूप आवडतं हे. आणि याला 12 महिने फुलं येतात की नाही मला माहिती नाही, पण नवरात्रामध्ये माझ्याकडे भरपूर ह्याची फुलं असायची. तर बघा याला काय बोलतात बघा जवळून. मला असं वाटतं की याला ना सोनटक्का असं म्हणतात, असं मला वाटतंय, पण मला माहीत नाही याला सोनचाफा म्हणतात का सोनटक्का म्हणतात. कारण की थांब, हे जर मी काढते दोन फुलं, तू लावणार आहेस?
नाही.
कारण सोनचाफा असतो तो स्वामींच्या आवडीची जी फुलं असतात त्याला सोनचाफा बोलतात ना, मग याला काय बोलतात ना ते नक्की मला माहीत नाही आहे. तर याला आहे ना ही जी कळी असते ना ही अशीच लावायचो पूर्वी आम्ही, म्हणजे जेव्हा कधी बाजारातून घ्यायचो तेव्हा. आता याला एक कळी आहे ना, मी फुलेपर्यंत वाट बघितली त्याची, कारण की मला ते कळ्या तोडायला आवडत नाही, झाडावरच ते छान दिसतात. आता इथे पण आली आहे, एकाच वेळेला ना याला 7-8 फुलं येतात एका म्हणजे इथे एका झाडावर. आणि इथे पण आलेत बघा, ज्याची हाईट छोटी आहे त्याच दोघांना आले, आता याला पण येतील. आणि याला ना माझ्या खूप दिवसानंतर, जवळजवळ ना 2 वर्षानंतर तरी आले ती. मी एक रोप आहे ना याचं छोटंसं मिळालं होतं, एवढं छोटंसं रोप मी एक आणलं होतं. आणि हे कसं असतं, आळू कशी असते आळू, त्याच्यासारखी याची ना बी असते, आळूची पानं म्हणजे आळूची बीज म्हणतात ना तसंच असतं ते. आणि तसंच ना त्याला एक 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 करत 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 वाढत जातात आणि हे अशी भरपूर झाडं येतात. तर ही आहे ना म्हणजे खूप इतकी वाढतात की अक्षरशः म्हणून तर फेकून द्यावी लागतात. म्हणून आहे ना हे मोठ्या भांड्यात लावायचं असतं. मी नंतर मोठ्या भांड्यात लावेल पसरट. आणि कोणीतरी मला एक कमेंट केली होती की ना तिला माझं हे जे काय बोलतात त्याला मनी प्लांट आहे ना ते बघायचं आहे. तर ते मनी प्लांट माझं तेवढं मोठं झालं आहे. तर तिने मला कमेंट केलेली की ताई हे मनी प्लांट तू कसं एवढं मोठं म्हणजे एवढं छान ग्रो कसं होतं ते मला सांग. तर मी नक्की एक दिवशी सांगेल. तर आता बघा हे मनी प्लांट माझं एवढं छान, हे इतकंच नाही आहे तर भरपूर आहे, तुम्हाला दाखवते आणखी. ये इकडे.
बघ, हे दाखव प्रथम, जरा पुढे घे ना. हे इतकं आहे, बाहेरच्या बाजूने सुद्धा ते वाढलंय छान. आणि आणखी हे पण आहे बघा, हे सुद्धा आहे. मी असं ना काय करते तुम्हाला दाखवते. हे असं ना काय करते, ही अशी वेल असेल ना, ते मी करून दाखवेल नंतर, पण आता फक्त सांगते की ही अशी वेल असते ना, तर मी हे अशी कापून घेते.
मला ना एका ताईची कमेंट होती की मनी प्लांट तू कशी ग्रो करते, किती छान मनी प्लांट आला आहे. तर ना ते आता मी सांगितलं पण नंतर मी आता ते व्हॉइस ओव्हरमध्ये काढून टाकलं, कारण की फक्त सांगण्यात काय अर्थ नाही, करून दाखवायला पाहिजे. तर मग मी त्याच्यावर एक स्पेशल व्हिडिओ नक्की बनवेल आणि तुम्हाला सांगेल. तर आज आम्ही ना मुलांना घेऊन बाहेर चाललेलो आहे, आज त्यांच्या पप्पा आले त्याच्यामुळे. तर आता फिरायला गेल्यानंतरचा जो व्हिडिओ आहे तो मी नंतर तुमच्याबरोबर शेअर करेल. तर आता हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे, मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर मी हे मुगाचं वरण आहे ते फक्त शिजवलं होतं, मग त्याच्यामध्ये मीठ, तेल कच्चंच आणि हळद, हिंग आणि कोथिंबीर टाकून त्याला उकळी आणली आहे फक्त. हे अगदी साधं वरण आहे पण चवीला इतकं छान लागतं ना, म्हणजे कधीतरी आपली खूप गडबड असेल ना तर तेव्हा नेहमीच मी हे असं वरण करते. काही विशेष भाज्या ज्या असतील ना त्या जर केल्या असतील ना तर मी हे वरण आवर्जून करते. तर तसंच आज मी टमाट्याची चटणी करते आहे म्हणून मी ते वरण केलं आहे. आता कढई छान तापली आहे, मग त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे. तेलामध्ये राईची फोडणी केलेली आहे आणि त्यानंतर टाकलेला आहे कढीपत्ता. कढीपत्ता छान फुलल्यानंतर मी त्याच्यामध्ये जिरे टाकलं आहे. आता लसूण आणि हिरवी मिरची मी ओबडधोबड असं ना ठेचून घेतलेलं होतं, ते मी टाकलेलं आहे जितकं लागणार आहे तितकं. आणि कांदे आहेत ना ते 2 टाकलेले आहेत मीडियम साईजचे, ते आता छान परतून घेते. आता मला ना एका ताईची कमेंट होती की तू कढीपत्ता आहे तो धुवून टाकत नाही कधीच, तर तुम्ही एक मिनटामध्ये आपण सगळंच नाही दाखवू शकत ना काय काय धुतलं, तांदूळ धुतली, डाळ धुतली, धुतल्याशिवाय तर आपण कोणतंच साहित्य वापरणार नाही आहे, मग सगळंच कसं काय दाखवणार. चला तर मग, तर मी कढीपत्ता धुवूनच वापरते. मी आधीच सगळं धुतलेलं असतं, टॅमॅटो वगैरे सगळं, तेव्हाच सगळं धुवून घेते. तर आता कांदा छान परतला आहे, मग त्याच्यात मी मीठसुद्धा टाकलं होतं. आणि त्यानंतर हे 1 किलो टॅमॅटो आहेत आणि छान लालबुंद टॅमॅटो आणले होते प्रथमेशने, तर मी चांगले बारीक चिरून ते टाकलेले आहेत. आता टॅमॅटो छान परतून घेते आणि जरा वेळासाठी झाकून ठेवले होते. आणि बघा आता कशी एकदम भाजी आहे ना, बघता बघता ती एकदम कमी होऊन जाते. आता कोथिंबीर टाकली आणि जरा वेळासाठी झाकून ठेवले. त्याच्यानंतर बघा भाजी अजूनच कमी झाली. आता मी ती दुसऱ्या गॅसवर चढवेल, जेणेकरून आपल्याला दुसऱ्या म्हणजे या मोठ्या गॅसवर भाकरी करता येईल. जेव्हा आपली ही टमाट्याची चटणी या स्टेजपर्यंत शिजलेली असते ना, मग अशा वेळी कढई आपण खाली उतरवायची आणि ती वरवंट्याने थोडीशी चेचायची. त्या वरवंट्याने चेचल्यामुळे ही भाजी आणखीन छान लागते, अप्रतिम त्याची टेस्ट लागते या चटणीची. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा, बघा त्याच्यामध्ये किती फरक पडतो. चला तर मग आता मी दुसरीकडे भाजी चढवलेली आहे आणि आता एका ठिकाणी मोठ्या गॅसवर भाकरीचा तवा ठेवला आहे आणि आता पीठ मळायला घेतला आहे. तर मला रिक्वेस्ट होती तशी भाकरीसाठी की दररोज भाकरी करून दाखव, तर चला मी आज सुरुवात करते तसं. तर मी 4 भाकऱ्यांचं पीठ घेतलेलं आहे मळण्यासाठी आणि पिठाचा गोळा छान घट्ट असं मळून घेतला आहे. पिठाचा गोळा जो आहे तो अगदी घट्टच मळायचा, कारण की जेव्हा आपण भाकरीला पाणी लावतो ना तेव्हा परत मग आपले हात ओले होतात आणि त्या ओल्याच हाताने आपण भाकरीला हात लावणार, म्हणजे आपल्या या पिठाच्या गोळ्याला, मग परत तो सैल होणार. म्हणून आधीच घट्ट गोळा मळायचा, जेणेकरून आपण पाण्याचा हात लावू शकतो आणि तो परत सैलसर मळू शकतो. म्हणून आपण घट्टच गोळा मळून घ्यायचा आहे. आता एक्स्ट्राचा जो होता ना गोळा तो आपण साईडला ठेवून घेऊया. आणि आता एकाच भाकरीचा मी जी गोळा आहे तो हातामध्ये घेतलेला आहे आणि तो सुद्धा एकदम छान रगडून घ्यायचा. जेव्हा तो एकच हातामध्ये असतो ना तेव्हा तो परातीमध्ये छान मस्त रगडून घ्यायचा, मऊ एकदम लुसलुशीत करून घ्यायचा. जितकं तुम्ही हे पीठ मळाल ना तेवढी तुमची भाकरी मऊ लुसलुशीत अशी होईल. आता गोळा छान हातावर घेतला की सुक्कं पीठ आहे ते परातीत पण टाकायचं, गोळ्यावर सुद्धा टाकायचं. आणि बघा अशा पद्धतीने तो गोळा आहे ना तो असा छान वळून घ्यायचा. डायरेक्ट गोळा परातीत टाकायचा आणि तो थापत बसायचा नाही, तर ती अशी अर्धी तरी ना भाकरी आपली थापून झाली पाहिजे आपल्याच हातावर आणि नंतर ती मग परातींमध्ये टाकायची आणि मग अशा पद्धतीने थापायची. आता भाकरी थापताना ना कडेपासून आपल्याला ती वळत राहायची आहे, जेणेकरून कडेला ना आपली भाकरी नेहमी पातळ असायला पाहिजे. आणि मध्यभागी जर का जाड झाली तर काय करणार, तर मग मध्यभागीसुद्धा नंतर असा हाताने थापायचं. म्हणजे तुम्ही नवीन नवीन शिकत असताना सांगते, तर तेव्हासुद्धा दोन्ही पूर्ण साईड आपली जी मध्यभागीसुद्धा लक्ष ठेवायचं, कारण आपला पूर्ण हात आपल्या भाकरीवरच असणार ना, तर आपल्याला अंदाज येणार थापता थापता की मध्यभागी म्हणजे जाडसर झालं आहे, तर ते थापत थापत कडेला आणायचं आणि कड आपण थापतोच आहे, तर असं करायचं. आता मी तुम्हाला ना भाकरी उचलताना दाखवली नाही, थोडं ना व्हिडिओ रेकॉर्ड करताना थोडासा असा प्रॉब्लेम होतो, कारण मला एकटीला सगळं करायचं असतं ना त्याच्यामुळे. तर मी तुम्हाला आता दुसरी भाकरी थापताना ना भाकरी उचलताना सुद्धा दाखवते. सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे आपला जो तवा आहे तो चांगला कडकडीत गरम असायला पाहिजे, गॅस हा फास्टच असायला हवा. आणि भाकरी टाकली की लगेचच पाण्याचा हपका हातावर घ्यायचं पाणी आणि त्याचा हपका भाकरीवर मारायचा आणि पटकन हात फिरवून घ्यायचा. जर तुम्ही वेळ लावलात ना मग तुमच्या हाताला चटके बसणार, म्हणून आहे ना हे काम पटकन करायचं. आणि तुम्ही नवीन नवीन भाकरी करत असणार ना तर तुम्हाला चटके बसणारच. मग बहिणाबाईंनी सांगितलंच आहे ना, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. तसंच आहे ते, खरंच हाताला चटके बसल्याशिवाय ना आपल्याला चपाती करता येत ना भाकरी करता येत. पण तरीसुद्धा भाकरीची आणि चपातीची वाफ आपल्या हाताला लागते तेव्हासुद्धा चटके बसतात. आणि जेव्हा आपण पाणी टाकतो आणि जेव्हा पाणी पसरवतो ना भाकरीवर तेव्हासुद्धा चटके बसतात, बसतात म्हणजे बसतातच. मग जोपर्यंत तुम्ही शिकत नाही ना तोपर्यंत असं होणार. तर चला आत्ता ही जी तुम्हाला मी काय सांगितलं, भाकरी टाकल्या टाकल्या लगेच त्याला पाणी लावून घ्यायचं वरतून ना, मग नंतर ना ते पाणी सुकण्याआधी लगेच भाकरी उलटवायची. तर आता मी ती उलटवली आहे ना, हां आता जी उलटवलेली बाजू आहे ना आपली ती छान शिजली पाहिजे, म्हणजे त्याला डाग पडले पाहिजे भाकरीला, ते मी तुम्हाला दाखवते. म्हणून आता मी ना ही जी भाकरी हातात घेतली आहे ना, म्हणजे एक भाकरी आहे ती मी थापते आणि दुसरी भाकरी आहे ती आपली तव्यावर शिजते. तर हे लक्षात ठेवा, जोपर्यंत आपली जी भाकरी आहे ना ती वरती शिजली आहे हे कसं लक्षात येतं माहिती आहे का, म्हणजे नवीन नवीन तुम्हाला सांगते. आपली भाकरी थापली म्हणजे पूर्ण थापेपर्यंत ना आपली ही जी भाकरी आहे ना ती बरोबर खालची बाजू शिजलेली असते. तर आता बघा तुमची आता आपली ही भाकरी थापून होते ना तेव्हा मी तुम्हाला दाखवते बघा, पूर्ण व्यवस्थित आपली भाकरी भाजलेली असणार. तर आता उचलताना कशी उचलायची हे मी तुम्हाला दाखवते बघा. तर थोडीशी भाकरी सरकवून घ्यायची, मग ती अशी चिटकत नाही तव्याला आणि आपली भाकरी जी असते ना ती परातीला चिटकलेली नसते बघा. आता तुम्हाला मी ही बाजू दाखवली की नाही, म्हणजे ही बाजू आपली शिजली. म्हणजे जोपर्यंत आपली भाकरी थापून होते ना तोपर्यंत ही बाजू आपली नेहमी शिजतेच, पण तरीसुद्धा तव्यावर तशीच ठेवून नाही घ्यायची, एकदा दोनदा नक्की बघायची. आणि भाकरीचा जो आपला गॅस जो आहे ना, गॅसची फ्लेम ही नेहमी फास्टच ठेवायची, स्लो ठेवायची नाही. तर तुमच्याकडे कोणाला कडक भाकरी करायला म्हणजे खाल्लेली आवडते तर मग तुम्हाला नंतर ही भाकरी या वेळेपर्यंत आली ना की मग गॅस स्लो करा, पण आधी गॅस आपला फास्टच हवा. तर आता ही आपली भाकरी झालेली आहे. त्यानंतर तुम्हाला मी भाकरी उचलताना दाखवली. तर आता बघा परत सगळं सांगते. भाकरी टाकल्या टाकल्या लगेचच आपल्याला पाण्याचा हात मारून घ्यायचा आहे, इथे वेळ लावायचा नाही, नाहीतर लगेच चटका बसतो. आणि लगेचच्या लगेच पाणी लावल्या लावल्या लगेचच उलटवून घ्यायची. तर हे मगाशी मी तुम्हाला सांगत होते, म्हणून आहे ना सांगून उपयोग नाही, फक्त दाखवलं पाहिजे, म्हणजे पूर्ण व्यवस्थित दाखवलं पाहिजे. तर आता खालची बाजू मी तुम्हाला दाखवली ना, बघा शिजली ती. तर आता मग ही शिजलेली बाजूसुद्धा परत उलटवायची इथपर्यंत. आणि भाकरी कुठे करपत वगैरे नाही, जरा भाकरी आहे ना चपातीपेक्षा जरा वेळ घेते, त्याच्यामुळे ना आपल्याला तसा वेळ मिळतो आणि भाकरी लगेचच्या लगेच करपत नाही. तर छान टम्म फुगली आहे. जर का कुठे जर का आपली भाकरी फुगत नसेल ना आणि वाफ दुसरीकडून निघून जात असेल ना, तर जिथून वाफ जाते ना तिथे उलटाणं वगैरे असं लावून धरायचं, जेणेकरून आपली भाकरी टम्म छान फुगते. तर आता मस्त आपली भाकरी शिजवून झालेली आहे, म्हणजे भाकऱ्या ज्या आहेत थापून झाल्या आहेत, शिजून झालेल्या आहेत आणि बरोबर 4 भाकऱ्या झाल्या आहेत. तोपर्यंत आपली ही टमॅटोची चटणीसुद्धा तयार आहे. मी मगाशी पण कोथिंबीर टाकलेली आणि आत्तासुद्धा कोथिंबीर टाकली आहे. पावसाच्या दिवसांमध्ये छान कोथिंबीर स्वस्त झाली आहे, म्हणून मी आपली भरपूर कोथिंबीर वापरते. चला तर मग आता सगळा स्वयंपाक झाला आहे, तर आता मी जेवण वाढून घेते. तर ही टमाट्याची चटणी आपली तयार आहे. तर टमाट्याची चटणी जी करायची असेल ना आपल्याला, तर त्याला थोडंसं ना तेल जरा जास्त लागतं तेव्हाच, आणि ही पूर्ण अशीच शिजली पाहिजे तरच ती छान लागते. म्हणजे बघा तुम्ही टमाट्याची चटणी जी आहे ना खूप जास्त शिजवा आणि त्याच्यानंतरच त्याला खूप छान चव येते. आणि खरं तर वरण भाताबरोबर ही चटणी खूप छान लागते. तर आता याच्यासोबत आणखी वेगळं काही मी केलेलं नाही आहे, साधं वरण भात, टमाट्याची चटणी आणि भाकरी केलेली आहे. चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि इथून पुढे मी व्लॉग करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बऱ्याच जणींची कमेंट होती ना म्हणून.